उन्हाळ्यात होणाऱ्या त्रासाबद्दल आपण माहिती घेत आहोत. आजच्या या भागामध्ये आपण त्वचेची काळजी कशी घ्यायची ते पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चा नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. उन्हाळ्यामध्ये त्वचा काळवंडणे, घामोळ्या येणे, ज्यांना पिंपल्स आहेत ते पिंपल्स वाढणे, दुर्गंधी येणे, इन्फेक्शन्स होणे यासारखे स्किन प्रॉब्लेम्स दिसून येतात. आता आपण यांच्यावर करायचे उपाय काय आहेत ते जाणून घेऊयात. सर्वात प्रथम म्हणजे हायड्रेशन मेंटेन करणे. हायड्रेशन मेंटेन करण्यासाठी दिवसातून तीन ते चार लिटर पाणी हे पिलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर सरबतांचा वापर तुम्ही करू शकता. लिंबू सरबत, आवळा सरबत, कोकम सरबत, गुलाब सरबत यांचा तुम्ही वापर करू शकता. त्याचबरोबर क कलिंगड, द्राक्षे, डाळिंब यासारख्या फळांचा तुम्ही वापर करू शकता. घरातून बाहेर पडत असताना एस पी एफ थर्टीपेक्षा जास्त असणारे सनस्क्रीन लोशनचा वापर करावा. ते घरातून निघण्यापूर्वी अर्धा तास अगोदर लावावं. घरातून बाहेर पडताना सर्व अंग हे कवर क करून मगच बाहेर पडावे. त्याचबरोबर आपण जे कपडे वापरतोय हे फिक्कट कलरचे असावे, डार्क कलरचे कपडे वापरू नयेत. चेहरा हा नॉर्मल टेम्परेचरच्या पाण्याने तीन वेळा धुवावा. त्याचबरोबर चेहऱ्याच्या स्वच्छतेबरोबरच सर्वांगाची स्वच्छताही महत्त्वाची आहे. त्यामुळे दोन वेळा आंघोळ करावी. आंघोळ करताना घामाने भिजलेले जे कपडे आहेत ते परत घालू नयेत, कपडे चेंज करावेत. त्यामुळे इन्फेक्शन आणि दुर्गंधी यापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर साबण न वापरता बेसन पीठ किंवा मसूर डाळीच्या पिठाचा आंघोळीसाठी वापर करावा, कारण साबणामध्ये असणाऱ्या केमिकल्समुळे स्किन ही इरिटेट होऊ शकते. त्यामुळे आपल्याला होणारा त्रास हा वाढू शकतो. आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाचे पानं टाकू शकतो किंवा कडुलिंबाच्या पानाने सिद्ध केलेलं तेल आहे ते आंघोळीपूर्वी मसाज करण्यासाठी आपण वापरू शकतो. यामुळे इन्फेक्शन्स, घामोळ्या आणि दुर्गंधी नियंत्रित राहण्यामध्ये मदत होते. दुपारच्या वेळी कूलिंग इफेक्ट यावा म्हणून तुम्ही गुलाब जल किंवा ॲलोवेरा जेल याचा वापर करू शकता. ॲलोवेरा जेलच्या ऐवजी जर तुमच्याकडे ताजी कोरफड असेल तर ताज्या कोरफडीच्या रसाने तुम्ही मालिश करू शकता. टॅन झालेल्या स्किनसाठी बेसन पीठ किंवा मसूर डाळीचं पीठ किंवा मुलतानी माती यापैकी तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते घ्या. त्याच्यामध्ये एक चिमूटभर आंबे हळद किंवा आपली साधी हळद जरी टाकली तरीही चालेल. त्यामध्ये दोन चमचे बटाट्याचा रस टाकायचा आहे आणि तो लेप तयार करून चेहऱ्याला लावायचा आहे. दहा मिनिट तो लेप ठेवून त्यानंतर धुवून काढायचा आहे. अशा प्रकारे झालेले स्किनची टॅनिंग ही आपण कमी करू शकतो. आशा आहे व्हिडिओ हा आपल्याला आवडला असेल. नवनवीन माहितीसाठी व्हिडिओ सबस्क्राईब करायला विसरू नका. सांगितलेल्या माहितीचा वापर करून आपण या उन्हाळ्यामध्ये त्वचेची काळजी घेऊ शकतो. धन्यवाद.